ट्रेडिंग चार्टवर जे पॅटर्न्स दिसतात त्याच्या मागे नक्की काय चाललेलं असतं असं विचार कधी मनात आलाय का? आज आपण बरोबर त्याच मूळ गोष्टींचा शोध घेणार आहोत. त्या गोष्टी ज्या यशस्वी आणि अयशस्वी ट्रेडर्समध्ये फरक करतात. चला तर मग सुरू करूया. हा आकडा बघा जरा, 90%. म्हणजे 10पैकी 9 ट्रेडर्स चक्क पैसे गमावतात. धक्कादायक आहे नाही का? आणि हे एक कटू सत्य आहे. याचं मुख्य कारण म्हणजे बाजाराकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोनच मुळात चुकीचा असतो.
पण मग प्रश्न हा आहे की असं का होतं, इतके सगळे लोक अयशस्वी का होतात? ह्याचं उत्तर खरं तर फक्त एखाद्या चुकीच्या स्ट्रॅटेजीमध्ये नाहीये, ते आहे बाजाराच्या मूलभूत समजुतीमध्येच. चला बघूया ही सगळ्यात मोठी चूक आहे तरी काय?
तर आपण आलो आहोत या 90% अयशस्वीतेच्या सापळ्यावर. आणि ही सर्वात मोठी चूक म्हणजे काय, तर फक्त आणि फक्त चार्टवर दिसणाऱ्या त्या आकृत्यांवर, त्या पॅटर्न्सवरच लक्ष देत राहणं. सगळ्यात मोठा गैरसमज काय माहितीये, की ट्रेडिंगमध्ये यशस्वी होणं म्हणजे चार्टवरचे वेगवेगळे पॅटर्न्स लक्षात ठेवणं. पण वास्तव पूर्णपणे वेगळं आहे. खरं यश तेव्हा मिळतं जेव्हा आपण बाजाराची मूळ कार्यप्रणाली समजून घेतो. म्हणजे हे पॅटर्न्स का तयार होतात, किंमत वर खाली का जाते, याच्या मूळ लॉजिकपर्यंत पोचणं हे महत्वाचं आहे.
तर मग बाजारामागे हे खरं लॉजिक आहे तरी काय? उत्तर अगदी सोपं आहे. बाजाराकडे फक्त एक चार्ट म्हणून बघायचं थांबवून त्याला एक सतत चालणारा लिलाव, एक ऑक्शन म्हणून बघायला हवं. फक्त हा एक दृष्टिकोन बदलला ना की सगळं काही बदलून जाईल.
आणि या लिलावाला चालवणारं इंजिन म्हणजे Order flow. आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही खरेदी आणि विक्रीच्या ऑर्डरची एक सततची देवाणघेवाण आहे. म्हणजे बघा, काही पॅसिव्ह ऑर्डर्स असतात ज्या किमतीला एका जागी धरून ठेवतात, तर काही ॲग्रेसिव्ह ऑर्डर्स येतात आणि तिला ढकलतात. आणि याचमुळे किंमत वर किंवा खाली जाते. पण एक मिनिट, ही किंमत हलते तरी का? याचं एकच मुख्य कारण आहे, लिक्विडिटी शोधण्यासाठी. जरा विचार करा, समजा कोणाला तरी 10,000 शेअर्स विकायचे आहेत. मग त्याचवेळी तेवढेच शेअर्स विकत घेणारे पण कोणीतरी हवं ना? आणि जर ते उपलब्ध नसतील तर काय होणार? किंमत खाली खाली जात राहणार, जोपर्यंत तिला तेवढे खरेदीदार मिळत नाहीत.
आणि हेच आहे बाजाराचे चक्र. बघा, सगळ्यात आधी बाजार बॅलन्स्ड म्हणजे संतुलित असतो. म्हणजे काय, तर खरेदीदार आणि विक्रेते एका ठराविक किमतीवर सहमत असतात. मग अचानक एक मोठी ऑर्डर येते आणि सगळं इम्बॅलन्स्ड म्हणजे असंतुलित होऊन जातं. मग किंमत वेगाने धावायला लागते. कशासाठी? तर लिक्विडिटी शोधण्यासाठी. आणि जिथे तिला लिक्विडिटी मिळते तिथे एका नवीन किमतीवर पुन्हा नवं संतुलन सापडतं. हे चक्र असं अव्याहतपणे सुरूच राहतं.
मग पुढचा प्रश्न असा येतो की हे इतकं मोठं असंतुलन निर्माण करतं तरी कोण? याचं उत्तर आहे मोठे संस्थात्मक खेळाडू म्हणजे इन्स्टिट्यूशन्स.
आणि यातली चांगली बातमी ही आहे की त्यांच्या या पावलांचा माग काढणं शक्य आहे. हो, हे शक्य आहे, कारण या मोठ्या संस्था त्यांच्या हालचाली लपवूच शकत नाहीत. त्यांच्या ऑर्डर्स इतक्या प्रचंड असतात की त्या बाजारात मोठे तरंग निर्माण करतात. आणि हेच असंतुलन आपल्याला चार्टवर त्यांच्या उपस्थितीचा एक ठोस पुरावा म्हणून दिसतं.
आता बघा, एकाच वेळी प्रचंड मोठी ऑर्डर टाकली तर बाजाराला धक्का बसेल. म्हणून सर्वोत्तम किंमत मिळवण्यासाठी या संस्था काय करतात? आपली एक मोठी ऑर्डर अनेक लहान लहान तुकड्यांमध्ये विभागतात. यालाच स्प्लिट ऑर्डर्स असं म्हणतात. पण यामुळे एक गंमत होते. त्या मोठ्या बदलाच्या मूळ ठिकाणी त्यांच्या काही ऑर्डर्स अपूर्ण राहून जातात. आणि याच त्या पाऊलखुणा आहेत ज्यांचा आपल्याला माग काढायचा आहे.
ठीक आहे, मग या पाऊलखुणा चार्टवर ओळखायच्या कशा? तर यासाठी आपण एक अगदी सोपं दोन भागांचं फ्रेमवर्क वापरणार आहोत. एक आहे मार्केट स्ट्रक्चर आणि दुसरं म्हणजे सप्लाय आणि डिमांड. या फ्रेमवर्कचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा आधारस्तंभ म्हणजे मार्केट स्ट्रक्चर. हे आपल्याला काय सांगतं? तर बाजाराची एकूण दिशा. अगदी सोपं आहे. जर बाजार सतत नवीन उंच शिखरं आणि उंच तळ म्हणजे हायर हाईज आणि हायर लोज बनवत असेल, तर ट्रेंड वरचा आहे. आणि याच्या उलट जर तो नवीन खालची शिखरं आणि तळ बनवत असेल, तर ट्रेंड खालच्या दिशेने आहे.
आणि दुसरा भाग आहे सप्लाय आणि डिमांड झोन्स. ह्याच आहेत त्या खऱ्या पाऊलखुणा. हे चार्टवरचे असे भाग आहेत जिथून ते मोठं असंतुलन सुरू झालं होतं आणि जिथे अजूनही त्या संस्थांच्या अपूर्ण ऑर्डर्स पडून असण्याची शक्यता खूप जास्त असते. आणि म्हणूनच इथेच आपल्याला ट्रेडिंगची सर्वोत्तम संधी सापडते.
तर आता बघा, मार्केट स्ट्रक्चर आपल्याला सांगतं की बाजार कुठे चालला आहे, म्हणजे आपल्याला दिशेचा अंदाज येतो. आणि सप्लाय डिमांड झोन्स आपल्याला सांगतात की संस्थांनी कुठे ॲक्शन घेतली होती, म्हणजे आपल्याला एंट्रीसाठी जागा मिळते. जेव्हा आपण या दोन्हींना एकत्र करतो, तेव्हा आपल्याला एक तर्कशुद्ध, एक लॉजिकल पद्धत मिळते, जी निव्वळ अंदाजांवर अवलंबून नसते.
चला, आता आपण शेवटच्या टप्प्याकडे येऊया. ट्रेडिंगमधला खरा एज म्हणजे खरा फायदा काय आहे? तर तो कुठलाही गुप्त फॉर्म्युला किंवा सिक्रेट पॅटर्न नाहीये. खरा एज म्हणजे बाजाराची कार्यपद्धती, त्याचं लॉजिक खोलवर समजून घेणं.
तर आजच्या या चर्चेतून आपण काय महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवायचे? पहिलं, बाजार हा एक दुतर्फा लिलाव आहे. दुसरं, किंमत ही असंतुलन दूर करण्यासाठीच बदलते. तिसरं, मोठ्या संस्थांच्या ऑर्डर्स नेहमीच मागे पाऊलखुणा सोडून जातात. आणि चौथं, फक्त पॅटर्न्स पाठ करण्यापेक्षा या पाऊलखुणा ओळखण्यासाठी एक तार्किक फ्रेमवर्क वापरणं हे खूप खूप जास्त प्रभावी आहे. आणि खरं तर हाच आजच्या संपूर्ण विश्लेषणाचा गाभा आहे. आपलं ध्येय एखादा गुप्त किंवा जादुई पॅटर्न शोधणं नाहीये, तर बाजाराचं खरं तर्कशास्त्र, त्याचं खरं लॉजिक समजून घेणं आहे. एकदा का ते समजलं की संधी शोधायची गरज पडत नाही, त्या आपोआप दिसायला लागतात.
आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न ज्यावर विचार करायला हवा, आपल्याला फक्त चार्टवरच्या आकारांचा पाठलाग करायचा आहे की खऱ्या अर्थाने पैशांच्या प्रवाहाचा, त्या मनी फ्लोचा मागोवा घ्यायचा आहे? निर्णय आपला आहे.